हॅलो, हाय, नमस्कार. मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज ना मी तुमच्याशी छोटासा vlog share करत आहे. आज ना मी खूप खुश आहे आणि माझी खुशी मी तुमच्याशी share करते, तर video संपूर्ण बघा. मी आज जेवणामध्ये मिक्स डाळ बनवत आहे. तर सगळ्या डाळी मी मिक्स घेतलेल्या आहेत. उडदाची डाळ, मुंगाची डाळ, चण्याची डाळ, तुरीची डाळ घेतलेली आहे. चारही डाळी 2-2 चम्मच घेतलेल्या आहेत. डाळ स्वच्छ धुवून घेतली. एक टोमॅटो कट करून टाकला, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकलं, कुकर बंद केला, कुकर गॅसवर ठेवला. 3 शिट्ट्या करून घेते. एकीकडे गाजरचा हलवा पण बनवत आहे मी. गाजरच्या हलव्याचा रंग तुम्हाला डार्क दिसत असेल. आज मी ना गाजरच्या हलव्यामध्ये अर्धा बीट किसून टाकलेला आहे. छोट्या साईजचा अर्धा बीट किसून टाकलेला आहे, त्याने रंग खूप छान आलेला आहे, अगदी डार्क रेड दिसत आहे. आणि संचिता इथं बाजूच्या गॅसवर पोळ्या बनवते. संचिता माझ्यासोबत माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसते, ती माझी मुलगी आहे. संचिता ना ब्युटिशियन आहे. जेव्हा पण तिच्याकडे वेळ असतो, ती घरी असते, त्यावेळेस ती किचनमध्ये घरकामामध्ये माझी भरपूर मदत करते. आणि तिची मेकअपची ऑर्डर असेल आणि मलाही तिच्यासोबत जायचं असेल तेव्हाही ती बरीच मदत करते, कारण तिच्यासोबत जायचं असेल तर घरकाम सगळं आवरून जावं लागतं. गाजरच्या हलव्याची डिटेल recipe माझ्या चॅनलवर आहे. 1 किलो गाजरचा हलवा किंवा 2 किलो गाजरचा हलवा, गाजर न किसता गाजरचा हलवा, गाजरच्या हलव्याच्या अशा वेगवेगळ्या recipe मी तुमच्याशी share केलेल्या आहेत. ते video नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मी इथे एक गाठा लसूण सोलून घेत आहे. संचिताच्या पोळ्या पण बनवून झालेल्या आहेत. ती किचनचा वट्टा जरा साफ करते. पोळी चपाती बनवतो आपण तेव्हा थोडंफार तरी गव्हाचं पीठ इकडे तिकडे उडतेच. वट्टा ती साफ करून घेत आहे. तुम्हाला जर मेकअप ऑर्डरसाठी इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर संचिताचा नंबर दिसत आहे. व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता. आणि ती कुठले कुठले मेकअप ऑर्डर घेते ते पण तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. लसूण छान सोलून झाला, खलबत्त्यामध्येच कुटून घेत आहे मी आज. गाजरचा हलवा शिजायला बराच वेळ लागतो, 40 ते 45 मिनिटं तर नक्कीच लागतात. किचनमध्ये स्वयंपाक करता करता एकीकडे गाजरचा हलवा पण शिजवल्या जाते, अधूनमधून फिरवावं लागते त्याला. गाजरचा हलवा गॅसवर ठेवला आणि निवांत बसलो म्हणजे गाजरचा हलवा तर जळलाच समजा. आणि स्पेशली गाजरचा हलवा शिजवत बसायला किचनमध्ये खूप वेळ लागतो आणि कंटाळा पण येते. एकीकडे गाजरचा हलवा पण फिरवून घेत आहे अधूनमधून. गाजरचा हलवा होतच आलेला आहे. 2 चम्मच तूप टाकलं वरून. गाजरचा हलवा शिजून झाल्यानंतर वरून तूप टाकलं ना तर गाजरच्या हलव्याला शाईन खूप छान येते आणि तुपाची चव पण खूप छान लागते. एकीकडे डाळीला तडका द्यायला तडका पण रेडी केला. कुकरमध्ये डाळीवर टाकून घेते. मिक्स डाळीची recipe पण माझ्या चॅनलवर आहे, ती recipe पण बघा आणि कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. मिक्स डाळ आमच्या घरी तर सर्वांनाच खूप आवडते आणि त्यासोबत जर भाकरी असेल, मला तरी भाकरी आणि डाळ खूप आवडते आणि मुलांना पोळी आवडते. डाळ चम्मचनी थोडीशी घोटून घेतली, अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकलं, मिक्स करून घेतलं आणि छान असे 2 ते 3 उकळ्या येईपर्यंत शिजवून घेते. तुम्हाला कोणाकोणाला मिक्स डाळ आवडते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा video कुठनं बघता तेही कमेंट करून नक्की सांगा आणि video तुम्हाला कसा वाटला इथपर्यंत तेही कमेंट करून सांगा. video आवडला असेल तर like करा. चॅनलला अजूनपर्यंत subscribe केलं नसेल तर subscribe करा. डाळ छान शिजून झाली.
बारीक कट केलेला कोथिंबीर टाकला, मिक्स करून घेतला. बघू शकता किती मस्त अशी टेस्टी डाळ दिसत आहे. डाळ छान शिजून झाली, गॅस बंद केला. पोळी आणि भाजी बनेपर्यंत गाजरचा हलवा पण परफेक्ट असा शिजून तयार झालेला आहे. थोडेसे काजू आणि बदाम आणि पिस्ता खलबत्त्यामध्ये बारीक कुटून टाकले. गाजरचा हलवा छान मिक्स करून घ्यायचा. आज मी खूप खुश आहे, आनंदी आहे. त्यासाठी मी सकाळीच गाजरचा हलवा पण बनवला. व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला कळेलच, तर video संपूर्ण बघा, स्किप न करता बघा. भाजी पोळी स्वयंपाक झालेला होता, लगेचच जेवण केलं आम्ही. गाजरचा हलवा बघू शकता किती छान दिसतंय, खूप टेस्टी पण झाला होता आणि रंग पण बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. आणि आज माझ्या यूट्यूब चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायचा वेट करत होते मी. घरातली कामं करता करता पण अधूनमधून मी YT studio check करत होते. माझं पूर्ण लक्ष यूट्यूब स्टुडिओकडेच होतं. आता किती सबस्क्रायबर वाढले असतील, आता किती झाले असतील. खूप बेचैनी, एक्साइटमेंट, खुशी असं सगळं कॉम्बिनेशन चालू होतं माझं. मी हाऊसवाईफ आहे आणि माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर काहीच महिन्यामध्ये माझी सर्जरी झाली, माझे हेल्थ इश्यूज, त्यामधून सावरतेच मी. तर माझी आई गेली हार्ट अटॅकने. video रेग्युलर येतच नव्हते. आई अशी अचानक गेल्यामुळे त्या दुःखातून सावरायला बरेच महिने गेले. त्यानंतर काही महिन्यांनी परत video टाकायला चालू केले, पण तितकासा सपोर्टही मिळत नव्हता, व्ह्यूज येत नव्हते, सबस्क्रायबर वाढत नव्हते. पण आज माझ्या यूट्यूब चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट होत आहेत. मी तर खूप खुश आहे. 49 झालेले आहेत, एकच सबस्क्रायबर कमी आहे, ते पण झालेत. हे सर्व क्रेडिट तुम्हाला आहे, तुमच्या सपोर्टमुळे पूर्ण झाले.
10,000 सबस्क्रायबर झाले. <laughs> Thank you, thank you. 10,000 subscriber complete झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
Thank you, धन्यवाद, कृतज्ञता सगळं तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळेच आज आपल्या चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. अगदी मनापासून धन्यवाद. आणि गाजराचा हलवा ज्यासाठी बनवला होता, मस्त गाजराचा हलवा खाऊन सेलिब्रेट केलं. असाच भरभरून सपोर्ट चॅनलला करत राहा. आणि एक रिक्वेस्ट आहे, मोठे video पण बघत राहा, मोठ्या व्हिडिओला पण भरभरून सपोर्ट करा, म्हणजे वॉच टाईम पण कंप्लीट होईल. माझ्या चॅनलच्या बेसनच्या लाडूला भरभरून व्ह्यूज आहेत, शॉर्ट व्हिडिओला 1 मिलियन व्ह्यूज आहेत, भरल्या वांग्याच्या व्हिडिओला 3 मिलियन्स व्ह्यूज आहेत. video तुम्हाला इथपर्यंत कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर like करा, subscribe केलं नसेल तर चॅनलला subscribe करा. अगदी मनापासून धन्यवाद.